आमचं मत कमळाला.
नाव रावसाहेब शेषराव मोरे, राहणार गंगनबीड, कौंस्तलबीड. माझं मत आहे की Nanded जिल्ह्यासाठी एकमेव अशोकरावामुळं, शंकररावामुळं आपलं हे Nanded जिल्हा दिसून आला कुठेतरी बालेकिल्ला म्हणून. आमच्यासाठी वाडेकरी आम्हाला जर झाला तर आम्हाला जेवायला मिळते, तशी आमची परिस्थिती झाली. माझं छोटंसं उदाहरण होतं, माझे आपत्कालीन नुकसान झाली होती, तर मी त्याला मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण साहेब होते. पोलीस मला येऊ देण्यात, माझ्या मामाची ओळख होती, वाजेगावच्या जवळ पुयड वडगाव म्हणून आहे, मावल्याला घेऊन गेलो. माझं डॉक्युमेंट दिल्याबरोबर पोलीसवाले येऊ देण्यात, तरी साहेबांना कॅबिनचं खाली दार करून डॉक्युमेंट माझे मध्ये घेतले आणि मला कुटुंब अर्थसहाय्य, मुख्यमंत्री अर्थसहाय्यातून मला 25,000 रुपये मिळाले. म्हणजे वाडेकरी आपला होता म्हणून मिळाले ना. पुन्हा आमदार साहेबाचे थोडक्यात सांगायचे म्हणजे आमचं महादेव मंदिर आहे, मंदिरासाठी वेळोवेळी पर्यटन क्षेत्रामध्ये आमचं गाव आणलं, आम्हाला पाणलोट क्षेत्राचा विकास केला, आमचं गाव दत्तक घेतलं, आमच्या गावाला 60 लाख रुपये मिळाले. पुन्हा हे जे बळेगावला जे डाम झाला आहे केवळ आमच्या भागासाठीच आहे. कुसनूरचे लोक तिकडे मिळालेत, आम्हाला पाणी नाही, पण जवळपास आमच्या इथं 25-30 गावाला पाणी. आम्ही त्या समितीवर आहात, मला त्याची माहिती आहे कोण्या गटाला पाणी कुठं कुठं कसं मिळू आलं हे पूर्ण आम्हाला जाणीव आहे. तर आम्हाला एकमेव नायगावाला म्हणून नाव घोषित करायला हरकत नाही. आम्हाला वेळोवेळी वाढणारसाठी म्हणलं तर आमदार वसंतराव चव्हाण आमचे विकासाची कामं भरपूर केली आहेत, मंदिराचे केले आहेत, गावचे केले आहेत. काल मंदिरासाठी आम्हाला निधी 5 लाख रुपये दिला, आमचं गाव दत्तक घेतलं. आम्हाला आमदार साहेबाकडून आत्तापर्यंत कुठलीच अडचण नाही. आमचं गाव हे त्याला काय म्हणतात, हे नायगाववाले म्हणतात की आमचं गाव गंगनबीड म्हणजे माझं घरचं गाव असं समजतात. आणि आम्ही मागच्या वेळेस 210ची लीड दिल्या, 80% मतदान CONGRESS च्या बाजूने दिल्या, बाकीचं मतदान त्या बाजूने गेलं. तर तसं गाव म्हणल्यावर कुठे साहेब होऊ शकते
लोकसभेची निवडणूक आहे आता, काय वाटतं, प्रताप पाटील चिखलीकर आहेत, अशोकराव चव्हाण साहेब आहेत?
आहे. आम्हाला प्रताप पाटील आमची जवळची पाहुणे आहात, पण कसं आहे आम्हाला एकमेव अशोकरावासाठी वाडेकरी आपल्याला कोणत्याच जिल्ह्याला, आता गोपीनाथ मुंडे गेले, विरोधी पक्ष असू द्या, आता विलासराव गेले, मग आता मराठवाड्यासाठी वाडेकरी म्हणतो एकमेव अशोकराव राहिला. मागं आम्ही त्याची मुलाखत ऐकल्या, आपल्याला मी दिल्लीला जरी राहिलो माझं लक्ष केवळ Nanded वर राहील असं सांगितलं होतं. कोण? अशोकराव साहेब. त्यामुळे आम्हाला थोडंसं वाटलं की बाबा वाडेकरी आपला हाय की नाही. त्याच्यामुळं आम्हाला कसं आहे, पक्षाचं आम्हाला बोललं नाही, आम्हाला माणसाला मतदान करायचं आहे.
एवढं आमचं म्हणणं आहे. बरं, विकास म्हणलं तर आम्हाला कोणतंच काही आमदार साहेबांनी मागू दिलं नाही. जे मागते ते आमच्या गावाला पहिलं प्राधान्य.
सुविधा अगोदर भेटते.
सुविधा आमचं गाव दत्तक घेतलं, 55 लाख रुपये आले. आमच्या इथं पॅक हाऊस झाले, दुधाच्या म्हशी आल्या, शेळी आल्या. पुन्हा पाणलोट क्षेत्राचं काम घेतलं, ते काही भाग झाला, काही भाग राहिला. डोंगरे साहेब, अरुण डोंगरे साहेब मंदिराच्या दर्शनाला आले, ते त्यांचा सत्कार वगैरे आम्ही केल्या. 98मध्ये आमची भूसंपादित जमीन झाली साहेब, आणि आमच्या या तळ्याला आतापर्यंत काम झालं नाही आणि अर्धवट काम झालं की हे काम पूर्ण करावं. अरुण डोंगरे साहेब गाडीत बसते वेळेस डॉक्युमेंट लिहून घेतले. 4 ते 8 दिवसामध्ये आमचं काम चालू करून आमच्या गावचा प्रश्न जनावराचा असो माणसाचा असो झाला. आत्ताही पाणी आम्हाला आहे, जवळपास अजून 2 महिने पाणी जाण्याची क्षमता आहे. तर आम्हाला कसं आहे नियोजन चांगलं आम्हाला,
म्हणायचं नियोजन चांगलं आहे समजा. बरं, CONGRESS कोण कोण आहे आता CONGRESSवाले आता समर्थक?
नाही ते तसं बोलू शकणार.
नाही बोलू शकत नाहीत, त्याचा विषय नाही.
हां,
एकदा तो की तुमचं मत कुणाला म्हणल्याच्या नंतर तुम्ही आमचं मत बोलायचं.
CONGRESS ला.
तुमचं मत कुणाला? सगळे जे CONGRESSवाले आहेत, तुमचं मत कुणाला?
हो, आमचं मत CONGRESS ला,
परत जोरदार म्हणायचं, तुमचं मत कुणाला?
आमचं CONGRESS.
याला चव्हाण साहेब आल्यानं चांगली गोष्ट आहे. म्हणजे नांदेडचा विकास चव्हाण साहेबामुळे होऊ शकते.
अच्छा, कुठल्या पद्धतीच्या तुमच्याकडे सुविधा वगैरे?
म्हणजे नांदेडला दुसरा नेता चांगला आहे हे चव्हाण साहेब, ह्याच्यासाठी इथून सरकार आल्यानं चांगली गोष्ट आहे.
देशामध्ये कुठलं सरकार यावं असं वाटतं तुम्हाला?
देशामध्ये तर मोदी सरकार चांगलं आहे. मोदी सरकारनं खूप विकास केला आहे. पण नांदेडच्या याच्यामधून म्हणलं तर चव्हाण साहेबाची चांगली गोष्ट आहे.
बरं, ओके, पाहिजे बोला.
गोविंद लक्ष्मण खुर्दामळे, शिराढोण, तालुका कंधार, जिल्हा Nanded. या 5 वर्षाच्या काळात मोदी सरकारच चांगलं काम करीत आहे. मोदी सरकार विमा शेतकऱ्याकरता, युवाकरता मुद्रा योजना, घरकुल, ज्या घरामध्ये कवाच 10-10 हजार रुपयाला गॅस भेटत गेला नाही गरिबाला, ते आज फुकट 100मध्ये गॅस भेटायला आहे. घरकुलची योजना, विहिरीची योजना, आज मोदीच्या 100% कामं या काळामध्ये चांगले आहेत. सरकारला, CONGRESSला लोक कंटाळून गेलं, त्याच्यामुळे या नव्या सरकारला काहीतरी नव्या पिढीला काहीतरी चालना भेटण्याकरता मोदी सरकारच पाहिजे.
Nanded मधून काय वाटतं, Nanded मधून कोण निवडून येईल?
Nanded सरकार आमचं इकडलं नाहीच की सर्कलमध्ये आमचं लातूर सर्कलमध्ये मोडते. हां, हां, शिराढोणचे. हो.
माझं नाव रामराव गोविंदराव पाटील ढेपे, सदस्य ग्रामपंचायत मारतळा. मी आतापर्यंत जे सरकार बघितले आहेत, आताच्या सरकार या 5 वर्षाच्या सरकारमधून बऱ्याच काही लोकाला फायदा झालेला आहे आणि शेतकऱ्याला विमा, मंजूर झालेला आहे. जसं नरेंद्र मोदीचं सरकार आलं देशात आणि राज्यामध्ये देवेंद्र फडणवीसाचं सरकार आलं BJPचं, तोपर्यंत आत्तापर्यंत तर आज आम्ही पीक विमा सर्व Nanded जिल्ह्यामध्ये मंजूर झालेला आहे. तरी या सरकारनं आणि पुन्हा अन्न सुरक्षा योजनेमध्ये सगळ्याचे भाव कमी केले आहेत, गोरगरिबांना राशन आणि पुन्हा त्याच्यावर सबसिडी, याची गॅस सिलेंडरची सबसिडी, गॅससुद्धा मोदी सरकारनं वाटलेली आहेत गोरगरिबांना, म्हणून त्याच्यापासून वृक्षतोड कमी झालेली आहे एक. आणि देवेंद्र फडणवीसाच्या राज्यामधून सरकारमधून देवेंद्र फडणवीसच्या सरकारमधून जलयुक्त शिवाराची आणि पाणी फाउंडेशनची ही एक योजना राबवून जमिनीमध्ये पाणी मुरण्याचं काम आणि पिण्याच्या कामाचं पिण्याचं पाणी <clears throat> पिण्याच्या पाण्याचा एक प्रश्न सुटत असून आता हे सरकार म्हणजे अजूनही देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होणार आणि आता चालू आहे लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पंतप्रधान हा नरेंद्र मोदीच होणार, हे एक आम्ही भाकीत करतो. नांदेडविषयी आज शक्यतो आतापर्यंत चव्हाण घराण्याचं राजकारण होतं. जोपर्यंत चव्हाण घराण्याचं राजकारण होतं ते शंकरराव चव्हाणाचं होतं, त्यांच्या अशोकरावच्या बापाचं होतं, तेव्हा थोडं चांगलं होतं. पण जोपर्यंत आता अशोकराव चव्हाण आले तेव्हापासून या 5 वर्षाच्या कालखंडामध्ये त्यानं तोंड फिरून बघायला आला नाही कुठं. आम्हाला तर आम्हाला तर एवढा त्रास दिला त्यानं की सांगता सोय नाही. तर त्यांना फक्त फक्त 2 कारखाने आहेत, 2 कारखान्याच्या आजूबाजूलाच काही शेतकऱ्याला काही दिलेलं असेल, मात्र बाकी काही केलं नाही त्यानं, कुठेही काही केलं नाही. आता या BJP येणार आहे, BJPचे प्रताप पाटील चिखलीकर येणार, त्याचे 1 लाख मतदान निवडून येणार ती.
माझं नाव आनंदराव दत्तराम ढगे, राहणार मारतळा, तालुका लोहा, जिल्हा Nanded येथील रहिवासी आहे. आणि जे आतापर्यंत जे सरकारनं केलेत कामं पूर्वी केले नाहीत असं नाही, मात्र त्याच्यापेक्षा अतिसुंदर आणि चांगल्या प्रकारे हे मोदी सरकार आल्यापासून गरिबांना विमा ही योजना माहीतच नव्हती. आतापर्यंत CONGRESS च्या काळामध्ये बऱ्याच वर्षी आम्ही सर्वांनी गावकऱ्यांनी विमा भरला, पण आतापर्यंत कोणालाच विमा मिळालेला नाही. आता या विम्या वाचून आमचा एकही शेतकरी वंचित राहिलेला नाही. आणि यापुढंसुद्धा आमच्या सर्व जनतेची अशी इच्छा आहे की मोदी सरकारचं या केंद्रामध्ये यावं आणि आमच्या इथून Nanded जिल्ह्यामधून प्रताप पाटील चिखलीकर हे विजयी व्हावं, एवढं मी या शुभप्रसंगी सांगू इच्छितो.
मी गोविंदराव ढेपे मारतळेकर बोलतो, तालुका लोहा, जिल्हा Nanded. आणि आम्ही लोहा कंधारच्या मतदारसंघामध्ये आहोत. आणि आताचं जे आहे ते मोदी सरकार चांगलं आहे.
आणि याच्या पुढे असेच काम यायनं करावं एवढीच आमची इच्छा आहे. त्याने जे 50-60 वर्षात केलं नाही ते यायनं करून दाखवलं असं आहे.
नांदेडची परिस्थिती काय आहे? नांदेडमध्ये काय वाटतं तुम्हाला?
आम्हाला नांदेडमध्ये आता हे बरं वाटते यायचंच.
कोण यायला पाहिजे?
जनता दल आमचा प्रताप पाटील चिखलीकर तेच पाहिजे आता.
बरं, ओके.
हो हो,
नांदेडचा विकास व्हायचा असेल
विकास व्हायचा असेल तर प्रताप पाटीलच पाहिजे आता. सगळ्या जनतेपर्यंत पोहोचू शकते ते.
चंद्रकांत व्यंकटराव ढगे. मी NCC या विभागात सी सर्ट झालेलं आहे माझं. तर हा मोदी सरकार म्हणजे एक सैन्य दलातील अधिकाऱ्यांनी किंवा भारतीय सैन्य दल आहे त्यांच्यासाठी फार मोठी भूमिका घेण्यासाठी महत्त्वपूर्ण काम करतो तो. सर्जिकल स्ट्राईक, एअर स्ट्राईक आणि काल परवा झाली अंतराळातील एक स्ट्राईक झाली ती. याबद्दल भाजप सरकार अमूल्य वेळ हा सैनिकासाठी देऊ शकतो. आणि इथून पुढे हा भाजप सरकार जर आपण हातभार लावला भाजप सरकारला तर पाकिस्तानचं नकाशातून नाव मिटवायला काही मोदी सरकारला हरकत नाही. आणि Nanded जिल्ह्याचा आता आदर्श व्यक्तिमत्व असलेला अशोकराव चव्हाण यांचं नामोनिशान या 2019च्या निवडणुकीमध्ये प्रताप पाटील चिखलीकर हे बहुमताने विजय होऊन नाव आदर्शाचं नाव मिटून जाईल.
मी महादेव नामदेव ढेपे मारतळा, राहणार मारतळा, तालुका लोहा, जिल्हा Nanded येथील रहिवासी आहे. व भाजप सरकार चांगलं आहे. भाजप हे CONGRESS सरकारनं लई पाप केलं आहे. हे CONGRESS सरकारनं घरावरले पत्रे ठेवले नाहीत, घरातले मडके ठेवले नाहीत, याने शेतकऱ्याची चेक इज्जत घालवली. व पुढे आता भाजप सरकारचे यावं अशी माझी अपेक्षा आहे.
मी गुणवंत शिवाजीराव पाटील ढेपे, राहणार मारतळा, तालुका लोहा, जिल्हा Nanded. आता जे नांदेडमध्ये जे लोकसभेच्या निवडणुका होत चालल्या आता यामध्ये 100% 1 लाख मताधिकाने अशोकराव चव्हाण साहेब निवडून येतील. कारण हे जे आमचे महापुरुष आहेत, आमचे कंधार लोह्याचे, जे स्वतःला मद्यसम्राट आहेत बरं, ते फक्त आता ते मुद्दामून हे करतात, पण दारूचे दुकानं ह्याच्या व्यतिरिक्त दुसरं काही त्यांनी इकडे हे केलं नाही. पूर्ण खडकार जमीन, डोंगराळ भाग, याच्यावरील लोहा कंधारमध्ये काहीच नाही. आणि हेच जर का इथून 10 किलोमीटर फक्त अशोकराव चव्हाण साहेबाचा मतदारसंघ आहे, त्या ठिकाणी जाऊन बघा, जमीन रोडचं काम बघा, जमिनी बघा, सधन शेतकरी आहेत तिथं. त्या ठिकाणी पूर्णच्या पूर्ण असं या आत्ताच्या पूर्ण उन्हाळ्यातसुद्धा पाण्याचे लोटे चाललेले आहेत. आणि आमच्या इकडं बिलकुल असं पाणी जर का पाहायला गेलं तर कुठंच भेटणार नाही. अशा या कारणामुळं काही झालं तरी अशोक चव्हाण साहेबाशिवाय Nanded जिल्ह्याला पर्याय नाही. आणि का कुठेही आणि असे किती दरवर्षाला पक्ष बदलणारे येतील जातील, पण चव्हाण साहेबाचा वारसा शंकरराव चव्हाण साहेबामुळे आलेला आहे. तेवढे पूर्ण महाराष्ट्रात काय भारताभर सगळ्यात जास्त जलाशय जर का कोण बांधले असतील तर शंकरराव चव्हाण साहेबांनी बांधलेले आहेत आणि त्यांच्या उपकारामुळं पूर्ण Nanded जिल्हा आतासुद्धा चालू आहे. आणि सगळ्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अशोक चव्हाण अशोक चव्हाणच आहेत. हे आंडू पांडू कोणी त्यांच्या नादी लागू नये. असे 1 ते 2 लाख मताने हे उघडं पडणार आहेत. हे दरवर्षी असंच एक पक्ष बदलून एक पक्ष बदलून आता फक्त यांना वंचित बहुजन आघाडी राहिली आहे. पुढल्या वेळेस आमदारकीला ते पण पक्षात जाणार आहेत. यावेळेस पडल्यानंतर सगळ्या यांचा हे वाजणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नांदेडमध्ये जर का विकास कोण करल तर चव्हाण साहेबाशिवाय पर्याय नाही, चव्हाण साहेबच येतील.
नाव सांग.
मी संदीप गणेशराव जाधव, राहणार कृष्णूर, तालुका नायगाव, जिल्हा Nanded. Nanded लोकसभा मतदारसंघामध्ये तसं तर देशामध्ये नरेंद्र मोदी सरकार यायला पाहिजे, कारण की त्यांनी 5 वर्षाचा चांगला विकास केला आणि त्यानंतर त्यांचे निर्णय पण चांगले आहेत. गेल्या वेळेस आमच्या इथे अशोक चव्हाण साहेब खासदार होते. यावेळेस प्रताप पाटील चिखलीकर आणि अशोक चव्हाण एकमेकात लढत आहे सरळ सरळ. त्यामुळे बघू आता यावेळेस कोणाला निवडायचं काय नाही, जनता काय करते.
तुमचं मत काय? तुमचं मत
माझं मत तर नरेंद्र मोदीला आहे.
नाही नाही, इथं Nanded जिल्ह्यामध्ये तुमचं मत काय? Nanded जिल्ह्यामध्ये कोण यायला पाहिजे?
म्हणजे आता नरेंद्र मोदी म्हणजे प्रताप पाटील चिखलीकरच यायला पाहिजे असं मला वाटतं.
तुमचं मत प्रताप पाटील चिखलीकर.
चिखलीकर. जलयुक्त शिवाराचे आमच्या इथे भरपूर कामं झाले आहेत. तसंच पांदन रस्ते आणि पाण्याचे प्रश्न असतील ते भरपूर सोडवलेले आहेत आमच्या भाजप सरकारने इथे. राजेश पवार त्यांचं काम करतात भाजपकडून.
मी महेंद्र गंगातीर्थे, राहणार कृष्णूर, तालुका नायगाव, जिल्हा Nanded. Nanded जिल्ह्यामध्ये अशोकराव चव्हाण CONGRESS पार्टीचे ज्येष्ठ नेते आहेत. ते चांगले काम करू शकतात. त्यांच्या काळामध्ये कृष्णूर येथे MIDC आलेली आहे. येथील जवळपास आजूबाजूच्या खेड्याला रोजगार भेटलेला आहे. आम्हाला कंपनी इथं MIDC आल्यामुळे बाहेरगावी जाण्यास तेवढं काही अडचण होत नाही. आम्ही पाहतो बाहेरगावी सर्व जिल्ह्याला रोजंदारीसाठी बाहेरगावी जावं लागते. आम्हाला इथं MIDC आल्यामुळे अडचण तेवढी येत नाही आणि आमचं मत अशोकराव चव्हाण साहेबाला आहे.
ते खासदार चव्हाण साहेबच व्हायला पाहिजे, कारण की चव्हाण साहेबाशिवाय नांदेडचा विकास होणार नाही, काहीच होणार नाही. नांदेडला पर्याय फक्त चव्हाण साहेब आहेत आणि चव्हाण साहेबच बहुमताने निवडून येतील.
नाव काशीनाथ व्यंकटराव जाधव, मुक्काम पोस्ट कृष्णूर, तालुका नायगाव, जिल्हा Nanded.
Nanded लोकसभा मतदारसंघ.
Nanded लोकसभा सभा मतदारसंघातला माणूस आहे मी. आणि माझं जे मत जे आहे ते आम्हाला जे सरकार जे आवडते ते भाजप सरकार आवडते. आणि त्याचं जे 5 वर्षामध्ये जे त्याची काम करण्याची पद्धत आहे ते एकदम चांगली आहे. आणि शेतकऱ्यांना आतापर्यंत जे काही भेटलं नाही ते भाजप सरकारमध्ये भेटलेलं आहे. आतापासून कोण्याच राजकारणी मंडळानं शेतकऱ्याला मदत केली नाही, तर भाजप सरकारनं जेवढी मदत केली तेवढी मदत कोण्याच सरकारनं केली नाही. आतापासून जे आले मंडळाचे आपलं राजकारणी मंडळाचे आपलं CONGRESS पक्षाचे आले पैसे 700 आणि 800 चेक आले ते बी आम्हाला मान्य आहे. परंतु जे भाजप सरकार जेव्हापासून आले तेव्हापासून जेवढा शेतकऱ्याला लाभ भेटला तेवढा लाभ इतर कोण्याही पक्षाच्या कोण्याही राजकारणामधून भेटला नाही.
काय वाटते भाजपा सरकारमध्ये तुम्हाला काय काय लाभ झाला, काय भेटलं काय सरकार?
लाभ कसं झाला नाही? लाभ झाला आम्हाला 2014पासून आम्हाला भरपूर लाभ झाला. दरवर्षी आम्हाला काही नाही म्हणलं तर 40-45 हजार विमा आला आहे. पीक विमा एकाही वर्षामध्ये गेला नाही आमचा. विमा आला आहे, चेक आला आहे. आतापासून बोंडाळे आली,
बोंडाळी आली, जलयुक्त शिवार केले काम, होळबंदी
दुष्काळी आली, पुन्हा आपलं संडास बाथरूमची योजना जी आली, पुन्हा उज्ज्वल योजना, गॅसची योजना आली आपल्या घरला, घरपोच गॅस आला आहे, आम्हालाही गॅस आला आहे घरी. आतापासून आमच्या घरी गॅस नाही, सिलेंडर नव्हतं, काहीच नव्हतं. आता आमच्या घरी गॅस चालू आहे. रस्त्याचे कामं चांगले व्हायला, सगळंच व्हायला. आमच्या इकडे रस्ता आतापासून कधीच आमच्या शेताकडे जायचा रस्ता नव्हता. हे जे बरबडा जे गोदमगाव रोड आहे ते आमच्या साहेबानं, राजेश पवार साहेबांनी हे रस्त्याचं एक काम करून टाकून दिलं तेवढं मोठं. तिकडून जेणेकरून जनावरायला माणसाला जायला खूप अडचण होती.
म्हणजे 2019 मध्ये पण तुम्हाला सरकार बदलली पाहिजे असं वाटते?
बदली नाही पाहिजे आम्हाला, हेच सरकार पाहिजे.
हो, म्हणजे जी CONGRESS ची कंटिन्यू जी होती आता 60 वर्ष त्यांनी जे राज्य भोगलेलं आहे, आता सध्या BJP सरकार आली पाहिजे असं वाटतंय तुम्हाला?
हां हां हां, आम्हाला BJP सरकारच पाहिजे, दुसरी सरकार आम्हाला कोणतीही मान्य नाही.
Nanded मधून आता जे लोकसभेला उभा टाकले जे आपले जे आमदार होते प्रताप पाटील चिखलीकर म्हणा
चिखलीकर की अशोकराव चिखलीकर की अशोक
हां हां हां
किंवा मग खासदार साहेब आता आपले अशोकराव चव्हाण म्हणा,
त्यांच्याविषयी काय मत आहे?
हां,
त्यांच्याविषयी काय मत आहे, कोण निवडून यावं असं वाटतंय तुम्हाला?
एकदा आला नाहीत गावाला खासदार असेल.
आम्हाला त्याच्याविषयी काही मतदान नाही, फक्त आम्हाला चिखलीकर साहेबालाच मतदान करायचं आहे. कारण वरी भाजपचं सरकार आहे आणि नरेंद्र मोदी साहेबाचं जे मोठं काम चालू आहे ते एकदम उत्तम काम आहे. त्याच्यामुळं आम्ही दुसरं कोणाला विचारसुद्धा करू शकत नाही. विचार करू शकत नाही म्हणजे काय, आता ते आमच्या डोसक्यामध्ये सुद्धा नाही. खरं सांगाय म्हणजे काय, आता फक्त आमच्या डोळ्याच्या समोर एकच निशाणी आहे, ते म्हणजे कमळ, भारतीय जनता पार्टी, दुसरं काहीच नाही. जय महाराष्ट्र.
वसंत उत्तम जाधव. मला असं वाटते की चिखलीकर प्रतापराव पडल्यावर यावं वाटते. कसं मोदी आहे वरचं सरकार, मोदी सरकार यावं वाटते असं. मोदीने बरंच काही केलं आपल्यासाठी, शेतकऱ्यासाठी चांगलं आहे मोदी सरकार, मोदीची यावं वाटते असं.
काय वाटते चिखलीकर साहेब आल्याच्या नंतर काय विकास होईल?
विकास होईल वाटतं असं. आता CONGRESS च्या तर काळामध्ये 40 वर्षाच्या काळामध्ये काही झालं नाही आमच्या इकडं. असं चिखलीकर पडल्या आल्यावर तर काही असं होईल वाटते असं विकास. BJP सरकार यावं असं आहे आमचं.
सध्याच्या मोदी सरकारनं कोणती कोणती कामं केली?
मोदी सरकारनं कामं मोकळ केली ना मोदी सरकारनं.
योजना
गॅस दिली, घरकुल दिलं, संडास बाथरूम दिली,
हां, घरकुल दिलं,
बोला बोला, तुम्ही बोला, एक मिनिट.
बरंच काय दिलं मोदी सरकारनं.
कुठल्या योजना तुमच्यापर्यंत पोहोचल्या?
आमच्यापर्यंत घरकुल्याची पोचली, ते झालं रोडा पोचल्या, आपले शेताच्या जारेच्या बांधण रस्ते पोचले आमच्यापर्यंत, संडास रूम पोचले.
संडास बाथरूम.
गावातील शेतकऱ्यांना पीक विमा पोहोचला का?
पोचला पोचला, 3 वेळेस पोचला, 3 वेळेस पोचला.
हं?
हां, 2016चा पण आणि येणार आहे, 16-17चा ते पण आला आमच्यापर्यंत.
हं. या सगळ्या गोष्टीमुळे तुम्हाला वाटतं की
हा, वाटतं आम्हाला BJP सरकार यावं वाटते.
हो, ठीक.
नाव चंद्रशेखर विलासराव जाधव, मी रामसगावचा आहे. आम्हाला असं वाटतं की BJP सरकार यावेळेस यावं अशी आमची इच्छा आहे, तरी आम्ही BJPला मतदान करू.
नांदेडच्या विकासाबाबत काय वाटतं की कोण यायला पाहिजे?
नांदेडचा विकास तर असं चांगलाच आहे, तर आमच्या इकडे सध्या त्याला BJPचं आहे चालू, तरी आम्ही BJPला मतदान करू असं आहे आमचं.
BJPची सरकारच्या काळामध्ये ज्या काही योजना होत्या पुरेपूर तुमच्यापर्यंत, तुमच्या गावापर्यंत पोहोचल्या?
हो हो, आमच्या इकडे सगळे योजना पोहोचले सगळे.
एखाद्या योजनेचं उदाहरण देऊ शकता तुम्ही?
प्रधानमंत्री आवास योजनेचे, संडास बाथरूमचे कामं आम्हाला ते सगळे भेटले, ते सगळे व्यवस्था. 2016चे विमा आज आमच्या शेतीमध्ये आम्हाला 1.5 लाख रुपयाचा माल झाला आणि विमा आला आम्हाला 2 लाख रुपये, मिळून आम्हाला 4 लाख झाले. अजून काय पाहिजे मोदी सरकारकडून आम्हाला?
समाधानी आहात?
हो, समाधानी आहे आम्ही.
आणि ते महिन्या 500 रुपये आले मोदीचे, 5-5 हजार,
मग अजून अकाउंटवर आमच्या 2-2 हजार रुपये पडले आमच्या. अजून काय पाहिजे शेतकऱ्याला?
सालाला 6,000 रुपये.
शेतकऱ्याकरता आमच्या विषय चांगला आहे, बाकीच्या विषयाचं काही आम्हाला माहीत नाही असं आहे.